नमस्कार मंडळी, तर आता आपले दहा हजार सबस्क्रायबर होणार आहेत आणि आता मी पीसी वरती बसलोय. बघताय माझ्यासोबत आई पण आहे आणि इकडे ना आपली लाईव्ह सबस्क्रायबर काउंट डाऊन चालू आहे.
हाय.
बघताय फक्त आणि फक्त आपल्याला आठ सबस्क्रायबर पाहिजे. आता नऊ हजार नऊशे ब्याण्णव झालेले आहेत. लवकर कोणीतरी करा. बघताय सात सबस्क्रायबर पाहिजे. अरे पाच आज लवकर वाटतायत ना आई?
हो.
<laughs> पाच पाहिजे फक्त. ऍक्च्युली एक व्हिडिओ आपली व्हायरल झालेली आहे ना, त्याच्यामुळे लवकर वाढतायत. नऊ हजार नऊशे शहाण्णव झालेले आहेत, सत्त्याण्णव झालेले आहेत. फक्त आणि फक्त तीनच पाहिजे. अठ्ठ्याण्णव, दोनच बाकी आहेत.
आता दोनच बाकी आहेत. आता दोन लवकर करा.
लवकर तरी कोणीतरी करा. अरे दोनवर अटकली की काय, पुढेच जात नाही.
अटकले दोन.
लवकर लवकर यार. दहा हजार दहा हजार झालेले आहेत.
झाले झाले, दहा हजार झाले.
दहा हजार सबस्क्रायबर आपले झालेले आहेत फायनली. आणि आई कसं वाटतंय मग?
हा मजा आज, मजा आज पार्टी.
आज काहीतरी आपण celebration करणार आहोत. दहा हजार फायनली आपले सबस्क्रायबर झालेले आहेत. तर सर्वांचं तुमचं खूप खूप धन्यवाद दहा हजार सबस्क्रायबर बाबत. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज खूपच आनंदाची गोष्ट आहे, कारण आत्ताच आपले दाखवले तुम्हाला की दहा हजार आपले सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर सर्वात पहिले तर तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद ज्यांनी पण आपली व्हिडिओज पाहिली, आपल्या व्हिडिओजवर एवढे छान छान कमेंट केले आणि लाईक केले, शेअर केले आपले व्हिडिओज, तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर आई तू काय बोलशील, आज आपले दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेत ते?
मला मला तर खूप आनंद झाला. तर खरोखर पहिल्यांदा मी सद्गुरूंना नमस्कार करते.
हा.
सद्गुरूंमुळं आणि तुमचे तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टामुळे हे आम्हाला यशाची पारी पायरी आम्ही पुढे चढून येऊ.
<laughs>
तर असेच तुम्ही आमचे व्हिडिओ बघत राहा, आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवत राहू.
हम्म, बरोबर. तर मला आठवतंय आपले जेव्हा एक हजार सबस्क्रायबर पण नव्हते आणि जवळजवळ आई आपले स्टार्टिंगला शंभर असे व्ह्यूज यायचे ना,
पहिले हो शंभर दोनशे असे तीनशे, तरी पण आम्ही ना वर्षभर म्हणजे त्या मेहनत करत होतो.
असे व्ह्यूज यायचे.
म्हणजे वर्षभर आम्ही व्हिडिओ टाकतच होतो. पहिले ते शंभर दोनशे तीनशे असा आमचा पूर्ण वर्ष गेला.
बरोबर. हम्म, जवळजवळ आमचे
नंतर मग वर्ष वर्ष झाल्यावर नंतर मग एक दोन महिन्यांनी वर्ष झाल्यावर मग आम्हाला अशी जे गावात मच्छीवाली आली ना, तिच्याशीच आम्ही मच्छीची व्हिडिओ काढली.
हा हा
सा म्हणजे अशीच साधी व्हिडिओ मच्छी बिच्छी घेतली आणि आपल्या पद्धतीने रेसिपी वगैरे दाखवली. ती मस्त व्हायरल चांगली झाली तिला.
हम्म, म्हणजे कसं आहे ना, जवळजवळ एक वर्ष तर आमचे असेच व्ह्यू चालू होते शंभर दोनशे.
हो
आणि एक वर्ष पूर्ण होण्याच्या एक महिना अगोदर आम्ही गावाला निघालेलो जस्ट, आणि गावच्या व्हिडिओज मग चालू केल्या होत्या. आणि अशीच आमच्या गावात एक मच्छीवाली मच्छीवाली येतच असतात आमच्या गावाला कसे मच्छी घ्यायला.
नेहमी नेहमीच असतात येतात.
तर आमच्या असं डोक्यात पण नव्हते की अशी व्हिडिओ बनवावी, पण असंच सुचलं की बाबा चला बनवूया, काही नाही आपल्याला व्हिडिओ टाकायला तर बनवूया. आणि त्या व्हिडिओला असं पण नाही की इंट्रो प्रॉपर बनवलंय, हे असं प्रॉपर बनवलंय. जशी मच्छीवालीची एंट्री झाली तशीच आम्ही शूट करायला चालू केलं आणि आई आईने तिची रेसिपी बनवून दाखवली आहे ना.
हां
आणि ती व्हिडिओ एवढी चालली की एवढा चांगला रिस्पॉन्स आला, खूप जास्त कमेंट आले त्या व्हिडिओ खाली. आणि तोच बोलतात ना, देव आपली पण परीक्षा घेत असतो. आपण आता एवढं वर्षभर व्हिडिओज टाकत होत्या आणि कुठे ना कुठे ती व्हिडिओ व्हायरल होऊन आपल्याला दाखवलं की बाबा हाय आपल्यामध्ये काहीतरी आहे की ज्याच्यामुळे आपले व्हिडिओ चांगल्या प्रकारे व्हायरल झाले आणि असंच पुढे पण आपण काम करत राहायला पाहिजे.
हा मग
तर त्या व्हिडिओच्या नंतर आमचे शंभर दोनशे व्ह्यूज येत होते, त्याच्यावरून डायरेक्ट तीन हजार पाच हजार असे व्ह्यूज यायला चालू झाले आणि ती व्हिडिओ जवळजवळ टॉपची व्हिडिओ होती आमची त्या टायमाला एक लाख चाळीस हजार व्ह्यूज गेलेले आणि सगळे एवढे खुश झालेले, म्हणजे एक लाख कुठे आपले शंभर दोनशे व्ह्यू.
हा हा ती ती पहिलीच आमची व्हिडिओ हा. शंभर दोनशे कुठे आणि एक लाख कुठे बघा ना तर तुम्हीच.
हा
मग कसं असं कधीतरी आपण मेहनत करत गेलो की कधी ना कधी ते मेहनतीचा फळ भेटतो.
बरोबर. आणि खरंच त्या टायमाला एवढे सगळे खुश झालेले आणि त्याच्यानंतरला वाटलं नव्हतं की दहा हजार सबस्क्रायबर आपल्याला नेक्स्ट वर्षामध्ये कंप्लीट होतील. म्हणजे एक हजार आपले सबस्क्रायबर एक वर्ष लागला कंप्लीट होण्यासाठी आणि पुढचे दहा हजार सबस्क्रायबर दुसऱ्या वर्षात कंप्लीट झाले. ते सर्व तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. आता आमचा हाच स्वप्न आहे की ह्या वर्षामध्ये आपले एक लाख सबस्क्रायबर पार पडले पाहिजे, असंच आमचं पण स्वप्न आहे. म्हणजे तो पूर्ण वाटतं ना की झाला युट्यूबवर.
तर आम्ही प्रयत्न करीतच राहू आणि तुम्ही पण सपोर्ट करत राहा.
हा हा तर सर्व जे काही शक्य झालेलं आहे ते फक्त तुमच्यामुळे झालेलं आहे आणि सद्गुरूंची कृपा, त्यांनी आपल्याला एवढा आशीर्वाद त्यांचा होता आपल्यावर, त्याच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. आणि तुम्ही छान छान आपले व्हिडिओज पाहिल्या, खास करून मार्केटचे व्हिडिओ आपल्या ऑडियन्सला खूप जास्त आवडतात.
मार्केटचे व्हिडिओ चांगला म्हणजे खूप खूप लोक बघतात मार्केटचे व्हिडिओ.
हा आणि तुम्हाला पण खूप आवडतात, त्याच्यामुळे आपण नेहमी महिन्यातून एकदा तरी मार्केटचे हा व्हिडिओज टाकतच असतो.
टाकतोच आम्ही मार्केटचे व्हिडिओ.
तर सर्वांचं खूप खूप धन्यवाद आम्हाला इतके सपोर्ट केल्याबद्दल आणि आमचे छान छान व्हिडिओज पाहिल्याबद्दल.
सपोर्ट केल्याबद्दल.
मंडळी, आज एवढा खुशीचा दिवस आहे ना, तर आम्ही आता चाललेलो आहोत गणपतीच्या मंदिरामध्ये बाप्पाचं दर्शन घ्यायला. कसं घरी तर आपण आपल्या सद्गुरूंच्या मंदिरामध्ये पाया तर पडलो आणि इतका भारी दिवस आहे, तर आई जायला तर पाहिजेच ना मंदिरामध्ये.
हो चल आपण मंदिरात जाऊन येऊया आता.
तर आई सोबत आहे, चला आता फटफट जाऊया आणि बाप्पाच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन येऊया. मंदिराच्या बाहेर ना अशी फुलं वगैरे घ्यायला आहेत, तर आतमध्ये घेऊन जातोय. हा बघा सिद्धिविनायक गणेश मंदिर. चप्पल बाहेर काढायचे आहेत आपल्याला. आमच्या इथला सिद्धिविनायक मंदिर आहे अंधेरीमधला. हा इकडे आपले उंदीर मामा, ह्याच्या कानात काय पण सांगितलं ना उंदीर मामाच्या तर ती इच्छा पूर्ण होते असे इथे बोलल्या जातं. चल आतमध्ये जाऊया ना. तर मंडळी आमचं दर्शन घेऊन झालं. आतमध्ये ना शूट करायला अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे जास्त शूट करायला नाही भेटलं, पण चांगलं झालं ना हे दर्शन. आज एवढी गर्दी पण नव्हती, आज संडे होता बट काहीच गर्दी नव्हती. तर मित्रांनो आता बघते आपली फॅमिली मेंबर सर्व आलेले आहेत आणि आता जे आहे ते आपण खास करून केक कट करणार आहोत. केक बघताय आपण खास बनवलेला आहे, यूट्यूबचा लोगो आहे आणि आपल्या चॅनलचं नाव आणि वरती दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले ते लिहिलेलं आहे. कसा वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
आणि मित्रांनो, आपले हे दहा हजार सबस्क्रायबर झाले ते आपल्या ह्या फॅमिलीमुळेच, आणि कारण सर्वांनीच खूप सपोर्ट केला आहे आणि खास करून तुम्ही पण ज्यांनी आपल्या व्हिडिओज पाहिल्या. तर सर्वात पहिलं मी सांगायचं झालं तर मला सांगायचं होतं की आकाश मला नेहमी, मी कधी पण गेलो ना व्हिडिओ बनवायला, आकाशला विचारलं की यूट्यूब व्हिडिओ बनवायला येतो की, आकाश नेहमी हो बोलायचं, चला जाऊया. आकू कसं वाटतंय मग आज?
आणि खूप छान वाटतंय, आज दहा हजार आपले सबस्क्रायबर झालेत.
हां, आकाशचा खूप वाटा आहे या <laughs> चॅनलमध्ये.
हा, दोघं सोबत जायचं व्हिडिओ काढायला कुठे पण.
हा, तर आता स्वीकार दादा आणि दादा आहे. स्वीकार दादा आणि दादाचं बोलायला गेलं तर दोघा पण आम्ही ट्रॅव्हल ब्लॉग पण खूप करायला जायचो आणि आम्ही कसे दादा मार्केट ब्लॉग पण खूप बनवलेले आहेत ना.
मार्केट, कुर्ला मार्केटचा ब्लॉग खूप बनवला आणि त्याला तुम्ही सपोर्ट केल्याबद्दल तो खूप हायेस्ट
हा
हा, सर्वात जास्त व्ह्यूज त्यालाच आले.
रेंजवरती गेला, तीन लाख त्याचे त्यालाच गेलेत. हा, तर त्याच्याबद्दल thank you बोलतो.
हा
आणि ह्याच वर्षी गेल्या गेल्या वर्षी ह्याच टायमाला आपले हजार सबस्क्राईब झाले होते आणि एक वर्षात आपले दहा हजार सबस्क्राईब झाले. त्यांच्याबद्दल आम्ही सर्व सबस्क्रायबर आणि व्ह्युअरचा thank you बोलतो.
हा,
आणि आम्ही प्रयत्न करू की पुढच्या वर्षी आमचे एक लाख सबस्क्राईब पूर्ण होतील. तर त्याच्यात तुमचा सपोर्ट झाला तर आम्ही नक्कीच एक लाख सबस्क्राईब पूर्ण करू.
हम्म नक्कीच नक्कीच, बरोबर. दादा तू काय बोलणार मग?
खूप मस्त वाटतंय आणि आज एवढे दहा हजार सबस्क्रायबर झाले तर चांगलं वाटतंय खूप.
हा, इकडे बाबा पण आहेत.
एक लाख करून.
आजोबा कसं वाटतंय मग? <laughs> आपले दहा हजार सबस्क्रायबर झाले युट्यूब वर. आजोबांना इतका आयडिया नाही आहे की आपण चॅनल बाबा व्हिडिओज बघता आपल्या <laughs> गावचे व्हिडिओज? <laughs>
टीव्हीवर बघता दादा, दोघं सांगा गावचं बघितलं.
बाबांनी खूप मोठा जोक मारलाय. बाबा बाबांना आम्ही व्हिडिओज दाखवत असतो टीव्हीवर, तर ते पाहत असतात. तर तनू इकडे आहे. तनू काय बोलणार मग आज?
खूप छान वाटलं.
<laughs> दहा हजार सबस्क्रायबर झाले ते, चालू वाटतंय.
हा. हा.
<laughs> बाकी अजून?
तन्वी गावच्याच व्हिडिओ मध्ये असते.
हा, तर पप्पा पप्पा ना मला आता चॅनलवर आम्ही व्हिडिओज बनवायचो ना, पप्पा खूप सगळ्या असे वेगवेगळे टॉपिक आम्हाला सजेस्ट करायचे, इकडे जा तिकडे जा. आता आंब्यांची पण व्हिडिओ खास कारण खास करून पप्पांनीच आम्हाला सजेस्ट केलेले की इकडे जा करून. तर पप्पा कसं वाटतंय आज मग?
खूप मस्त वाटते, कारण दहा हजार सबस्क्रायबर आपले झालेत. गेल्या वर्षी ह्याच महिन्यात एक लाख सबस्क्रायबर झाले, सॉरी हजार सबस्क्रायबर झालेले आणि ह्या टायमाला दहा हजार म्हणजे एका वर्षात दहा हजार सबस्क्रायबर झाले.
<laughs>
तर सगळ्या सबस्क्रायबरचा मी मनापासून आभार मानतो. असं तुम्ही सपोर्ट करा, कारण बघणारे भरपूर असतात पण मेन सबस्क्राईब कोण करत नाही.
हा बरोबर,
म्हणून मित्रांनो मैत्रिणींनो तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि या चॅनलला मोठं करा. तुमच्या आशीर्वादामुळेच हे चॅनल पुढे गेले.
एक लाख पण नक्कीच होतील आपले ह्या वर्षी.
तर एक लाखापर्यंत पोहोचवा, कारण बघणारे भरपूर असतात पण सबस्क्राईब करत नाही कोण. मग तर कृपया तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल, नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटणार,
बरोबर बरोबर. हा, तर इकडे आई आहे. आई आणि काकी दोघी पण आम्ही खूप सारे रेसिपीच्या व्हिडिओज बनवले आहे. काकीने पण गावाला गेलेलो तेव्हा पण आम्ही बनवलेले आहेत आणि आईने पण, आणि मार्केटच्या पण व्हिडिओज आम्ही खूप बनवलेले आहेत. तर आई तुला पहिलं कसं वाटतंय आपले दहा हजार सबस्क्रायबर झाले ते?
मला मला आज लय खूप आनंद झालाय खरोखर. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे अशीच सपोर्ट करत राहा आणि आम्हाला पुढे आणा.
<laughs> बरोबर.
<laughs>
आणि अजून अजूनच अशा आपण वेगवेगळ्या व्हिडिओज नक्कीच बनवत राहू.
हो, नक्कीच आम्ही तुम्हाला व्हिडिओ बनवित राहू आणि तुम्ही बघत राहा.
बरोबर
नवीन नवीन
हा.
बरोबर.
व्हिडिओ बनवत राहणार.
आणि इकडे काकी आहे. काकी मग काय बोलणार आज?
काय नाही, मला पण छान वाटतंय आणि व्हिडिओ बनवायला पण छान वाटतं. आता तर आम्ही गावाला जाऊ तेव्हा गावचं सगळं दाखवूच तुम्हाला.
हा बरोबर.
आता मे महिन्यामध्ये गावाला आंब्या काजूंची सीझन येते ना, आम्ही गाव हा आम्ही आता अजून खूप सगळ्या खेकड्यांच्या मच्छीच्या वगैरे अजून काय हा रेसिपी भरपूर अजून दाखवू आम्ही.
हा गावाला गेल्यावर पण अजून खूप सारे हा मच्छीच्या रेसिपीच्या पण झाल्या.
आता मे महिन्यात जाणार ना तेव्हा.
बरोबर. आणि आ- काकीची पण आम्ही मार्केटची व्हिडिओ, काकी जोगेश्वरीचा मार्केटची व्हिडिओ दाखवलेली, तिला पण खूप छान रिस्पॉन्स आहे.
हा जो हो.
आम्ही असंच शॉपिंग करायलाच गेलेलो होतो, मजाक मजाक मध्ये व्हिडिओ बनवली आणि का आता काकी हा तिला पण छान व्ह्यू आले.
हा पण चांगले मस्त एकदम.
तर आता मंडळी केक कट करून घेऊया आणि celebration चालू करूया आता. चला आता केक कट करून घेऊया या सर्वांनी.
Happy ten subscriber.
Happy दहा हजार सबस्क्रायबर,
अरे हा हा साईडला गेला.
हॅपी दहा हजार subscriber.
Happy ten subscriber.
ए केक खराब होईल, केक खराब होईल.
केक खराब आहे.
केकची वाट
अरे काय
हा बस
लावली.
होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ
बस बस
केक तर लावली
दे, उडव दे उडव दे.
बस बस.
ए थांब तेवढे.
ए,
आई.
आहे जा.
मस्त आहे रे केक, काय मजा आली.
थांब, तुला पण भरू दे, मी तुला पण.
वरचा युट्यूबचा
एकदम एका बाजून कापा, एका बाजून चालू ठेव.
हा घे बघ.
हे घ्या सगळ्यांनी भरवा केक.
मी आई मी मी हे बनवतो.
असेच प्रगती करत राहा. थांब.
हा बघ, केक लागला लागला.
थांब
नको लावू दे.
हा लाल भडक मी
थांब थांब.
हे घे घे सगळ्यांना केक घ्या.
देऊन त्याला सगळा माझ्या आता तोंडात आहे तर मी खाता.
क्या बात आहे, झाले दहा हजार सबस्क्राईब पुन्हा मस्त. कॉंग्रॅच्युलेशन.
इथे
दे त्यांना ये लवकर, त्यांना ये.
क्या बात आहे.
इथे आजूबाजूला नको दे.
हम्म.
हे बघा,
हा छोटे दादा thank you.
हे छान नाही लागत. हम्म हम्म.
तर मंडळी आता जेवायला बसलोय आणि आज बघताय आपल्या इकडे काय आहे, मस्तपैकी चिकन बिर्याणी आणि इकडे कोशिंबीर आहे. आता सर्व मंडळी आम्ही जेवायला बसलोय, या सर्वांनी जेवायला. तर मंडळी फायनली जेवण खावण झालेलं आहे आणि आज खूपच आनंदाचा दिवस होता. आपले दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले होते आणि मला सर्वांनाच thank you बोलायचं आहे, कारण आपले व्हिडिओ जे आहेत ते फक्त आपले फॅमिली मेंबर नाही, तुम्ही नाही तर आमचे नातेवाईक पण बघत असतात, म्हणजे रिलेटिव्ह. आई कोण कोण बघतं सांग जरा.
<laughs> आता आपली शेजारची सगळी बघतात, जवळची, परत नातेवाईक आपली आता त्यांना हा त्या तेव्हा तेव्हा आपल्या जवळजवळचे मा नातेवाईक आहेत त्यांना सांगायचे.
हा नातेवाईक, आई खास करून जेव्हा कोणीच आपले व्हिडिओज नाही बघायचं ना तेव्हा आई सर्व शेअर करायची, मावशी, मामी, मामा. हा आणि आमची गावची पण मंडळी आहे जी खूप
आता गावची आपली आहे ती पण सर्व लोक बघतात,
हा, बघत असतात आणि कमेंट सुद्धा करत असतात. तर त्या सर्वांचं खूप खूप आभार.
त्यांचे पण धन्यवाद सर्वांचे.
हा आणि तुमचं पण खूप खूप आभार. तुम्हाला एवढं thank you बोलू तेवढं कमीच आहे. आज सकाळपासून तुम्हाला थँक्यूच बोलतोय मी, <laughs> एवढे thank you झालेले आहेत. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर काय करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर भेटूया पण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
तोपर्यंत बाय बाय.